नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे 1:30 1:45 वाजलेत. आपण काल आलेलो Prachitgad किल्ल्यावर मोहीम क्रमांक 4साठी. या मोहिमेमध्ये आपण मंदिराचा परिसर आणि बुरुजाचं काम केलं आहे. हे काम आता आपल्याला पुढे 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 चालूच ठेवायचं आहे. जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा मोहिमेला येण्याचा प्रयत्न करा. शक्यतो फोर्थ सॅटर्डे संडे हा ॲक्च्युली जो ट्रेक असतो, मोहीम असते, ती अरेंज करतो आपण. माझ्या इंस्टाग्रामवरती तुम्हाला त्याचे अपडेट्स मिळून जातील. तर आता सर्व आवरलेलं आहे, सर्वांना खाली पाठवलेलं आहे. आता चौघा पाच जण आम्ही आहोत. तर आता परतीचा प्रवास चालू करायचा आहे. समोर बघताय आई भैरी भवानीचं मंदिर आहे आणि हा पूर्ण परिसर. तर आता जरा फोटो क्लिक वगैरे करूया छोटे मोठे आणि मग परतीचा प्रवास गाठूया. चला, महादरवाजापाशी आलो आहे. तर या मोहिमेमध्ये बुरुजाचं काम केलं आपण आणि वरच्या मंदिर परिसरातलं काम केलं. तर आता इथून परतीचा प्रवास चालू करायचा आहे.
दगड किती निघाली, अर्धी टाकली फुटलेली, फुटत होती ना चिऱ्याची वगैरे कुठली कुठली, चांगली दगड ठेवली.
हे आजचं काम, आज सकाळी चांगलं काम झालं आहे. चला, महादरवाजापासून आपण आता निघालो फायनली. हे दादा रत्नागिरीवरून आले ना? रत्नागिरीवरून पण आलेले 15 एक जण आहेत. खास प्रचितगडसाठी आलेले आहेत की खाली फिरायला वगैरे? अच्छा, चला सीडीपासून उतरलो आहे. ही पूर्ण सीडी आहे बघा. प्रचितगडचा जसा ट्रेक डिफिकल्ट आहे तसा उतारायला पण तसंच आहे, फक्त सावकाश जायचं. काय असा मोठा प्रॉब्लेम नाही आहे. कारवीची झाडं सुकली, गेल्या वर्षीची असणार, गेल्या वर्षी सुकली. बरोबर आपण पहिल्या बुरुजाच्या आता खाली आहे इकडे. आणि समोर दिसणारं Shrungarpur, वरती आपलं निवळी गाव. लवकरच परत विजिट होईल. सह्याद्रीत फिरण्यात पण आहे ना एक वेगळाच आनंद आहे, बरं वाटतं, रिफ्रेश होऊन जातं. आता सॅटर्डे संडे अशी मोहीम केली ना की पुढचं मंडे टू सॅटर्डे काम करायला पण तेवढाच उत्साह येतो. म्हणजे तुमचं सगळे जे काय अवयव झोपलेले असतात, स्नायू झोपलेले असतात, ते सगळे जागे होतात आणि मग नवीन चेतना, नवीन काय ऊर्जा निर्माण होते. बरोबर ना?
बरोबर बरोबर.
चला हळूहळू जाऊया. बाकीची टीम भेटेल तशी खाली, कारण मध्ये जो सिड्यांचा पॅच आहे, 9 सिड्या आहेत, तर त्याच्यामध्ये कसं मग हळूहळूच जावं लागतं. हा एक जो पॅच आहे ना तो थोडासा सावकाश जावं लागतं. हे रस्सी घेता ना इकडे?
लेफ्ट साईडला
हां
मगाशी जसं आपण बोलत होतो.
हो, पकडले पकडले.
हो हो हो, ठीक आहे. नाही
ही दुसरीवाली पकडा मग.
लालवाली ना.
हां, लालवाली घ्या. हा एक पॅच आहे, तिथे काय ऑप्शन नाही आहे म्हणजे पकडायला. आता रस्सी बांधले त्यामुळं जरा बरं पडतं.
हे बघा, रस्सीमुळं बराच फरक पडला नाही का? काय ना, आता निवांत आपलं वर पकडला नाही बघा, असे पकडलं की निवांत जाऊ शकता तुम्ही. तर पहिल्यांदा कसं माहीत आहे, इथे ना पाय लॉक करत करत भीती वाटायची, आता बघा पाय निवांत टाकून जाता येतं. सावकाशा सावकाशा. ॲक्च्युली इथे प्रॉब्लेम असा आहे, खाली डायरेक्टली अशी दरी आहे आणि या पॉईंटला पहिल्यांदा खूप असं रिस्की वाटायचं, आता या दोरखंडामुळं खूप फरक पडला आहे. दिसतोय का जो जो कड्या आहे ना, जो वरून, तो वरून असा कड्या आला आहे, तो डायरेक्टली असा आहे. आणि हा एकच पॅच आहे जो थोडा डेंजर होता, पण आता रस्सीमुळं काही प्रॉब्लेम नाही. हे बघा निवांत चालत आहे, तर खाली बघायचं नाही. हो काठी गेली तुमची. कधी पण कुठे फिरायला जात आहे, कधी कोणाच्या गावी नवीन जात आहे, अशा मोहिमेला जात आहे, तर नक्कीच सावकाश जा, घाई करू नका. फोटो वगैरे काढताना काळजी घ्या. तर बऱ्याच वेळा मला पण तुम्ही जर बघत असाल तर अशा वेळेस शूट वगैरे मी नक्की करतो, पण त्यावेळेस पायाखाली जास्त लक्ष असतं आणि ते ठेवायचं जरुरी आहे. जेवढं पायाखाली लक्ष तेवढे तुम्ही सेफ, अदरवाईज प्रॉब्लेम होऊ शकतो. नेहमी मी टीप देत असतो की बाबा काळजी घ्या. कसं आहे, घरात आपलं कोणीतरी वाट बघत असतं, हे नेहमी मनात ठेवायचं आणि त्यानुसार कुठे पण फिरायला जाता तेव्हा काळजी घ्यायची. तर हा पॅच केल्यानंतर आता एक आडवा पॅच आहे, एक 15-20 मिनिटाचा आहे, त्याच्यानंतर मग सीड्यांचा पॅच सुरू होईल. चला आडवा पॅच झाला, अनेश भाऊ पण आलेत, पाठीमागे होते. आता जायचं आहे सरळ सरळ असा उतार चालू झाला आणि आता मेन तो सीड्यांचा पॅच आहे. सीड्यांच्या नंतर मग दोन आहेत ते जंगलाचे पॅच आहेत. तर उतरताना आहेत ना ॲक्च्युली कारवीचे झाडं आहेत, जुनी आहेत, हे बघा सुकलेले आहेत, पण यांचा आधार तुम्ही घेऊ शकताय. आधार घ्यायचं म्हणजे कसं एकदम असं जोर नाही द्यायचा, हा बघा निवांत जाऊ शकताय, काय काय टेन्शन नाही, एवढा मोठा काय ट्रेक नाही. आता रोज रोज येऊन येऊन ती प्रॅक्टिस पण झाली म्हणा, पण काळजी घेऊ शकता तुम्ही. बघा थोडासा आधार घेतलात तर काय टेन्शन नाही. आणि कारवीची झाडं आहेत या पट्ट्याला, तो वरचा एक पॅच सोडलात ना की त्याच्यानंतर कारवीची झाडं खूप आहेत. अनिश भाऊ कॅमेरामॅन झालेत, कारण माझा शूट शक्यतो कमीच असतो, कारण कोण पाठीमागं नसतो. कॅमेरामॅन अनिश भाऊ सोबत kokankar avinash, Prachitgad. चला सीड्यांचा पॅच चालू झाला आहे आणि मगाशी जी सर्व मंडळी होती ना आलेली आमची, ती आता ह्याच पॅचला आहेत, आता भेटली सगळी.
ती सर्व भेटली भेटली.
म्हणजे आम्ही नाही नाही कोण अर्धा पाऊण तास तरी उशीर आलो, तरी पण सर्वजण आहेत.
हो थांबा थांबा, खालून पण येत आहेत अजून बरेच जण.
हो हो,
वरतून जाताना ह्या सीडीपासून खरं तर सुरुवात होते.
झोपाळा घेतात तसं. हा
छोटीशी सीडी आहे, त्याच्यानंतर ज्या 2 सीड्या आहेत त्या डेंजर आहेत.
अविनाश, अविनाश, ह्याच्यावरचा दगड पडला, हितला हितला मधला.
हां हां हो हो, येताना बघितला.
आणि हा मोठा झालाय ना, ह्याची पण भीतीच वाटते.
समोर बघा, आपल्याला जायचं आहे कुठे माहिती आहे? तिकडे ते बघा समोर मंदिर आहे.
हा यार, हा
पण जायचं कसं माहिती आहे, इकडून असं आडवं होऊन तो समोर त्या पॅचमधून असं फिरून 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 तिकडे जायचं.
हा पकड पकड पकड. कुठून पकड ना ती बांधली, त्या झाडाला बांधली हा ती. हा बरोबर. आता बाई
चला.
पकडा अविनाश आता तुम्ही.
हो हो, हा पॅच थोडासा डेंजर आहे, कारण इथली एक दगड होती ना ती सटकले, त्यामुळं मग थोडंसं वाकडं तुकडं वाकडं तुकडं जावं लागतं. पण ठीक आहे, रस्ती बांधलेली आहे त्यामुळे काही त्रास नाही एवढा. अनिश भाऊ आज जरा शूट करतो, बरं वाटतंय. पकडले का खालची रस्सी?
नाही नाही नाही, सोडली आहे.
पकडू मी?
हो हो, पकड पकड, तुलाच आहे आता. आम्ही उतरलो. आताच बघितलं ना.
कुठून आला सर तुम्ही?
मी बोरिवली, मुंबई.
बोरिवलीहून आलात? ओके चला, एक सीडीचा पॅच गेला, आता एक दुसरी सीडी आहे ती इथे खाली आहे. ती केली की मग पुढच्या ज्या 6 सीड्या आहेत त्या आरामात आहेत. पहिल्या मधल्याच ज्या 2 सीड्या आहेत त्या मोठ्या पण आहेत आणि जरा आरामात पण जावं लागतं. बरेचसे आपले सबस्क्रायबर पण येतात इकडे, म्हणजे खास करून आहेत ना बरेचसे ट्रेकर्स येतात, म्हणजे ज्यांना गिरिदुर्ग प्रकारातला जे गडकिल्ले करायचे असतात ते बरेच जण येतात. हे एक सर आलेत बोरिवलीवरून आणि मेनली काय माहिती आहे, आम्ही काम करतोय ना ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचतं आहे. आणि आज जरा बरेच जण दिसले ना, मगाशी म्हणे एक 10-12 जणांची टीम होती, त्यानंतर गावातले इथले तिवरे गावातले 3-4 मुलं होती आणि हे आता मला वाटलं 5-6 जण हे आहेत.
हो, 10-12 जणांची टीम होती.
म्हणजे बरं वाटतंय, काहीतरी काम करतोय तर लोकं पण येत आहेत तिथे.
बरोबर.
आणि आशा करतो तुम्ही पण पुढच्या मोहिमेला पण याल, म्हणजे जेणेकरून Prachitgad आपल्याला जो जुन्या पद्धतीचा तसं काही आपण करू शकत नाही, पण ज्या काही वास्तू आहेत त्या आपण सांभाळण्याचा तरी प्रयत्न करूया. त्यामुळं पुढची मोहीम जी असेल 4th Saturday Sunday आपला फिक्स केलेला आहे आपण, तर डिसेंबरला पण मोहीम लागेल, तेव्हा तुम्ही जॉईन करण्याचा प्रयत्न करा.
four, हां, 27, 28. ओके, धन्यवाद.
पुढे पाहू शकताय तुम्ही ट्रॅफिक लागलेलं आहे आम्हाला परत एकदा, मोठं ट्रॅफिक आहे, घोडबंदरचं ट्रॅफिक आहे.
घोडबंदर, घोडबंदरचं ट्रॅफिक आहे. ठाणे घोडबंदर, मुंबई ठाण्यावाल्यांना माहितीये घोडबंदरचं ट्रॅफिक म्हणजे काय.
हां काय माहिती आहे. चौकात चला, रशीचा सहारा घ्या.
हो हो, चालू आहे ना कॅमेरा? हो हो, लिंक करतोय म्हणजे चालू आहे.
येस येस, बरं वाटतंय, मस्त वाटतंय. मोहीम करून आलो आहे आणि खाली उतरतोय आता.
फ्रेश वाटते, खूप सक्सेसफुल मोहीम. आता पुढच्या महिन्यात परत.
सक्सेसफुल मोहीम परत एकदा. हे बघा असं उतरण्याचं आहे. हा सीडीचे जे पॅच आहेत ना, 8 सीड्या बोलतो आम्ही, तर 2 सीड्या मोठ्या आहेत, बाकीच्या 7 सीड्या छोट्या छोट्या आहेत. आणि ॲक्च्युली काय आहे, पहिलं थोडंसं वाचायचं डेंजर, आता काय नाही. आता
तुमच्या पाठीच आहे
एक टीम आपली पुढे गेले आणि आपण पाठवून होतो.
अल्पेश सर, आलो आलो.
तर
अल्पेश सरांना घ्या, अल्पेश सरांना घ्या.
हां, ॲक्च्युली या सह्याद्रीमध्येच आमचं लहानाचं मोठं पण सगळं झालं, त्यामुळे मजा येते इकडे येण्यासाठी. सेम या सह्याद्री रेंजमधलंच माझं गाव समोरचं, बऱ्याच वेळा दाखवलं तुम्हाला मी. हो, तो जो समोरचा डोंगर आहे ना ते आपलं निवळी गाव, Shrungarpur च्या बरोबर वरचं गाव. जसं जसं मे महिन्याकडे आपण जातो ना तशी वाट अजून निसरडी होते, कारण जमीन आहे ना जी माती असते सुकली जाते, त्याच्यामुळं मग कसं आहे आपला ग्रीप बसत नाही प्रॉपर. तेव्हा मग आडवा पाय टाकायचा आणि स्वतः लॉक करायचं, आणि मग आडवा पाय टाकत टाकत एक पाय लॉक, दुसरा पाय लॉक, जमलं तर हाताचा सहारा आणि मग पुढे जायचं. पूर्ण ट्राफिक इथेच झालं आहे बघा, सगळी टीम इथेच बसले निवांत. एक पॅच झाला आहे आणि जरा आराम करताय सर्वजण.
पप्पांना वरती बोलव,
चला, हे काहीतरी अजित भाऊने आणलं आहे रिअल, खूप खूप भारी आहे
त्यांना पाणी दे.
मिक्स फ्रूट.
Mix fruit. तर ॲक्च्युली ही थोडीशी घसरंडी वाट आहे. घसरंडी वाटेने कसं आहे माहिती आहे का, बाजूला झाडं असतात ना, त्यांचा त्याप्रमाणे जर आधार घेतलात तर काही हरकत नाही, नाहीतर एकदम घाईत गेलात तर प्रॉब्लेम आहे. थोडासा सपोर्ट घेतला हा बघा असा ओढलात तर मग काय तुटून जाऊ शकतं ते. आपली टीम आता गेले पुढे, अनिश भाऊ आणि मीच पाठी आहे. अशी ही झाडं आहेत व्यवस्थित. तुम्हाला एक डेमो दाखवायचं म्हटलं ना तर आणि भाऊ फॉलो नाही केलं तरी चालेल. नाही बघा असं जायची काही गरज नाही, अशी अशी हे बघा निवांत जाऊ शकता. हे बघा इथपर्यंत आपण आलो, झाडं आहेत तुमच्यापर्यंत, निवांत जाऊ. प्रत्येक ठिकाणी झाडं आहेत. हे बघा इथे गेलात तुमचा अंदाज हवा फक्त की कुठे पकडायचं कुठे नाही. ॲक्च्युली एकदा तुम्ही मनस्थिती तुमची खराब झाली, घाबरलात की मग जो पाय आहे ना बऱ्याच जणांचा मासा टाकायला लागतो, म्हणजे नेमका पाय कुठं टाकायचा याचा संभ्रम होता. हा पाय मी डायरेक्ट इथे लॉक केला ना, अशा जागा असतात प्रत्येक ठिकाणी असतात. पाय नेहमी असा आडवा टाकायचा, असा हा लॉक होतो पाय, हा लॉक झाला. असे पाय लॉक करत गेलात ना तर काय मोठा ट्रेक कुठलाच डेंजर वाटणार नाही. फक्त घाई करायची नाही आणि पाय लॉक करायचे. बघा हा पाय लॉक आहे माझा, काय प्रॉब्लेम नाही, एका पायावरती मी आहे स्थिर. मग हा जेव्हा लॉक होतो तेव्हा दुसरा पाय तुम्ही कसाही टाकू शकता. असं थोडंसं प्रचितगडबद्दल तरी सांगेन, कारण ही 9वी वेळ झाले, पुढच्या महिन्यात 10व्यांदा येऊ आपण परत. असो चला हळूहळू जाऊया. आता एक ग्रुपमध्ये जॉईन झाला आहे तर मग ट्राफिक वाढत चालणार आहे. या दुसऱ्या ट्रेकला पण कसं आहे थोडंसं, या दुसऱ्या पॅचला जंगल ट्रेक आहे पण उताराच आहे, आणि तिसरा पॅच आहे तो जरा आरामात आहे, मग आपण गावात पोचू शकतो. तर आपण मला वाटतं 1:30 वाजता ट्रेकला सुरुवात केली आहे, बघूया किती वाजता वाजले, किती साधारण
2:45.
2:45 म्हणजे 1 तासात आपण तो मला वाटतं वरचा पॅच केला आणि आता दुसरा पॅच 1 तास आणि खाली 1 तास, सर्वजण आहोत म्हणून, नाही तर मला एक रेकॉर्ड केला मी 1 तासात खाली आलो आहे. त्याच्यानंतर साधारण 1.5-1.75 तासात मी शक्यतो येतो.
Very good,
आणि वरती चढायचं पण आमचा रेकॉर्ड आहे 1.25 तास. आता Obviously आहे, मोहिमेला जाताना सामान असतं, तेव्हा काही कधी रेकॉर्ड केला नाही, तेव्हा 3 तासात वगैरे आम्ही पोचतो, 3, 3.5, 4 तास.
very good.
पण जेव्हा फक्त ट्रेकला येतो तेव्हा फक्त चालायचं असतं, एखादी पाण्याची बॉटल गेला वरती थोडा फिरला आणि रिटर्न आला, त्यावेळेस 1-1.5 तासात आम्ही पोचतो शक्यतो. असं सगळं आहे. चला आता असं जायचं. चला दुसरा पॅच साधारण 3:15 वाजता आपण आलो. 1:30 वाजता सुरुवात केलेली वरून, 2:30 वाजता खालचा जो ट्रेक होता तो खालचा ट्रेक आपण कंप्लीट करून आलो आता या पठाराच्या जागेवर. हा दुसरा पॅच आपला संपला, 0.75 तासामध्ये इथे आलो, म्हणजे 1.75 तासामध्ये 2 पॅच झालेत. आता खाली जो पॅच आहे तो साधारण 1 तास, म्हणजे 2.5-3 तासामध्ये निवांत एकदम गेलं की आपण पोहोचू शकतो खाली बेस विलेजमध्ये Shrungarpur मध्ये. आणि या बाजूला इकडे दिसतंय का, हे आहे आवळ्याचं झाड. खरं तर आवळे पहिल्यांदा खूप लागायचे, पण आता काय आवळ्यांचं प्रमाण कमी होत चाललं, कारण ना शेती होत नाही आणि शेती होत नाही त्यामुळं याची तोड होत नाही. तोड झाली की याला नवीन पालवी येते आणि त्याच्यानंतर मग याला आवळे धरतात. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, ही झाडं अशीच्या अशीच आहेत वर्षानुवर्ष, त्यामुळं मग ह्याला फळं धरत नाही. नाहीतर आता या सीझनला आपल्याला आहेत ना फळं खायला मिळाली असती. तर जेव्हा शेती होत नाही किंवा गावाला माणसं राहत नाहीत त्याचे दुष्परिणाम पण भरपूर आहेत. असो, गावाला रोजगार नसतात त्यामुळं मग सगळे शहरामध्ये जातात, इलाज नसतो. विषय गहन आहे, आपण पुढे जाऊया. काय खाता तुम्ही? निंबू आणि मीठ ORS Naveen item.
लिंबू विथ ORS.
भारी लागतं, जबरदस्त.
हो,
पण लिंबू संपला आता, पुष्ट घ्यायला लागेल.
टेस्ट करा.
निंबू आम्ही काढू शकतो मग.
हाय
लिंबू आमच्याकडे पण आहे.
हे
आई शप्पथ.
अरे वा बाई, फोड दे इथं.
घे,
हे
हे घ्या चाकू.
म्हणजे चाकू देस त्याला.
ORS संपला,
ORS आहे.
दे ना भाई.
चला एन्जॉय करा.
टाकले मी दोन.
काय ORS हा दे बाई, मग एक फोड आम्हाला पण दे.
ORS.
एक फोड घ्या.
ती त्या आपल्या बॉटलमध्ये टाक ना. नको.
हो काय
हे त्याला पण दे, त्याला पण दे, त्याला पाहिजे लिंबू.
ORS
ORS बाटली टाकायला आहे, पण आम्ही असं खातो.
पाहिजे हॉटेलला? नको, काय करायचं, पोचलो आपण आता.
काय ते
हे घे ORS. काय हे फोडलेलं
फोडलेलं नाही.
ते नको, ते दे ना, हे फोडलेलं दे इकडं.
आहे.
अविनाश
टाकू का इथं? अरे हां, मामाला पण पाहिजे ना दे.
शक्तीवाला ते इकडे दे, मला दे,
मला टाक.
हां चला
मला पण दे असं माकवून.
नाही काढत,
नवीन आयटम.
परत लावा.
नवीन काहीतरी नवीन प्रॅक्टिकल करतोय आम्ही.
हां मस्त एकदम कडक. हे नाणेटी गेली का इथली?
पिळायचं थोडं.
नाही अजून हाय इकडे असेल कुठं तरी झाडावर जरा
हां इकडे काल
इथेच होती की पुढे होती?
आराम करत.
इथे ह्या झाडावर, ह्या झाडावर असं.
पुढे होतं. ह्या काय असं तू माणूस मला वाटलं पुढे थांबलेलो.
हां हां
इथे हा स्पॉट आहे काय, मळलेली जागा बघ ना, खाली असं ना येईल पायात.
हो.
आता काय आंघोळ करायची जाऊन नदीत?
काय बोलतात त्याला अजित दादा?
आंघोळ करायची.
हा मग भाई आंघोळ केल्याशिवाय नाही आता घरी जाणार.
चांगलं लागलं.
काहीतरी चांगलं आहे. चला हळूहळू जाऊया पुढे. आत्ता जस्ट मग आम्ही थोडंसं बसलेलो 2 मिनटं. बसण्यात का अर्थ नाही, सारखं सारखं बसलं की पाय दुखतात. किती आवळे खायला मिळाले असते बघा ना, सगळे आवळ्याचीच झाड आहेत. समोर तिकडे बघा सीडी दिसते आपल्याला. म्हणजे पहिला पॅच आपण जेव्हा कव्हर करतो ना तर खालून पण आपल्याला Prachitgad Killa दिसायला सुरुवात होते. त्याच्यानंतर मग तो मध्ये मध्ये आपल्याला दिसतच जातो. म्हणजे आपण या पॅचला येतो, नंतर आपण वळसा घेतो, या पट्ट्याला जातो आणि मग परत असे आडवे जातो. या परिसरात कढीपत्ता भरपूर आहे आणि सर घेऊन चाललेत खास कढीपत्ता. मेन याचं काय माहिती आहे का, तुम्ही मार्केटमध्ये जो कढीपत्ता घेता आणि आपला जंगलातला कढीपत्ता भरपूर फरक आहे सर.
नॅचरल
याचा वास बघा तुम्ही, खूप वास असतो आणि जेवणाला चव पण तेवढीच वाढते.
वास खूप आहे.
कसं वाटलं?
एकदम बेस्ट.
मजा आली ना? सर आता उद्या परत शिकवायला जातील. <laughs> एक चांगला एक अनुभव घेऊन बरं वाटलं आम्हाला पण.
तेच काम आहे ना.
मुलांना शिकवण्याच्या अगोदर आपल्याला पण अनुभव असणं गरजेचं आहे.
अनुभव गरजे तर आपण काहीतरी अजून सांगू शकतो एक्स्ट्रा.
आणि तुमच्यासारख्या लोकांकडनं भरपूर घेण्यासारखं आहे.
बस सर तुम्ही आलात ते आमच्यासाठी भरपूर आहे. असे मध्ये मध्ये येत राहा वेळ काढून.
हो, नक्की नक्की.
हो, चला येतो पुढे.
चलो, Bye bye.
3 वाजून 46 मिनटं, म्हणजे साधारण 2.25 तास आणि आपण आलो आहे नदीमध्ये. चला आता एक साधारण अर्धा तास लागेल आपल्याला, म्हणजे 2.5-2.75 तासात खाली उतरलो आरामात आरामात. गाड्याचं फक्त संवर्धन नव्हे, वाटेमध्ये काय बरेच पर्यटक येतात, तर कचरा वगैरे आहे तो पण बघा जमा केला आहे. मस्केच आहे बाई, thank you so much.
आंघोळ इथे थोडी करायची आहे.
बरं काम केलं आणि हे खूप गरजेचं काम आहे, बरोबर ना?
नाही, हे सगळ्यांनी करायलाच पाहिजे.
करायला पाहिजे.
आणि बरेचसे ॲक्च्युली ह्याच्यामध्ये फक्त 5% ट्रेकरांचा कचरा असेल, पण बाकी सगळा हा बाकीच्यांचा असतो.
हां
कोणीही गेलं ट्रेकरला कुठेही जंगलात जातो मी, पण हे प्लास्टिक टाकलं नाही पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण का ते कित्येक वर्ष ते कुजत नाही, सडत नाही.
हो, प्लास्टिक टाकलं नाही पाहिजे मेन. तसंच राहतात पण.
त्यामुळे प्रत्येक ट्रेकरला एवढीच विनंती असेल की आपण जे काय कचरा नेऊ तो आपण परत चॉकलेट असेल, आता त्याच्यामध्ये बरेचसे ORSचे पॅकेट मला मिळाले.
हां राईट, काही असेल ORSचे
मग हे सगळे ट्रेकर्सला माहिती असतं, ORS लागतं, खाल्लं की तिथं साईडला टाकून ठेवतात.
माहीत असतं. राईट, हां हां राईट, या प्रचित निसर्ग जपा, काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, तशी निसर्गाची पण काळजी घ्या.
तर हे खूप चुकीचं आहे. तरी सगळ्यांनी ते काळजीपूर्वक काळजी घेतली पाहिजे, निसर्ग जपला पाहिजे. काळजी घ्या.
म्हणजे कसा येणारा जो पर्यटक असेल किंवा ट्रेकर असेल त्याला आपल्याला तसाच्या तसा निसर्ग पिढ्यानपिढ्या बघता येईल.
येस, नक्कीच नक्की. येस येस येस, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद त्यासाठी. चला दादा, परत माहिती नाही आता खाली भेटू की नाही, पण परत भेटू लवकरच. आमचा छोटा ट्रेकर होता यावेळेस.
चालेल.
चल बाय. नाव कसं तुझं?
मयुरेश कपिल मस्के.
मयुरेश मस्के. ओके, चल भेटू परत. चला फायनली नदीवरती आलो आहे. हा बघा गावामध्ये पोचलो आहे म्हणायला काही हरकत नाही. तर आता जरा इथे नदीमध्ये आंघोळ करूया आणि मग जाऊया, कारण वरचे यायचे अजून बरेच बाकी आहेत, त्याच्या अगोदर आंघोळ करू. चला मंडळी, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे मस्त केली. काल रात्री गडावरती आंघोळ केली पण खूप थंड पाणी, एकदम पटापट पटापट आंघोळ झालेली. तर आता मस्त आंघोळ झालेली Shrungarpur ची नदी, आणि ही नदी आणि प्रचितगडाची इथे जो उगम होतो तिवऱ्याची नदी, जी धोदवण्याकडून येते, आणि तिवऱ्याची नदी कंबाईन नदी आणि ही Shrungarpur नदी पुढे नायरीच्या या ठिकाणी एकत्र मिळतात आणि पुढे पुढे ही नदी जाऊन शास्त्री नदी होते. तर आज शास्त्री नदीच्या एकदम टोकाला आपण आंघोळ वगैरे केलेली आहे मस्त, आणि आता निघालो आहे पुढे Shrungarpur गावात. इथून जवळ आहे, एक 5-10 मिनिटामध्ये आपण गावामध्ये पोहोचू. तिथे गाडी आपली लागलेली, तिथून मग अंतरवलीत जायचं आहे. अंतरवलीमध्ये चहा वगैरे घेऊ, फ्रेश होऊ आणि मग रात्रीचं जेवण करून निघायचं आहे मुंबईच्या दिशेने. चला Shrungarpur गावातून चालत चालत आता शाळेकडे आपण चाललो आहे. शाळेच्या ठिकाणी पुढे आपली गाडी थांबले, तर बऱ्यापैकी सर्वजणच गेलेत, आता थोडेफार आहेत, आंघोळ वगैरे उरकत होते ते मुलंच आता थांबलेत. इकडे हा बैलांचा गोठा तात्पुरत्या स्वरूपात बनवलेला. आता उन्हाळ्यात कसं असतं, बैलांना असं गोठ्यामध्ये बांधलं जातं. आणि समोर दिसते ही Shrungarpur शाळा आणि इकडे स्टेज वगैरे बॅक साईडला. या बाजूला इकडे कातोडी गाव, शेवटचं गाव या पट्ट्यातलं, एक 2-3 किलोमीटर अंतरावर आहे. चला जेवणाची वेळ झाली आहे
भूक लय लागले मामाच्या घरात.
मामाच्या घरात, तर चला जेवायला या. इकडे पंगत लागले, मोठी पंगत आहे. खास जेवणाचा बेत आहे
चिकन
चिकन आणि भात. या दमलेच सगळी पोरं, जरा जेवतील आणि मग कसं निघायला बरं. नको एकदम
मला पण रस्सा आणि चिकन.
जेवणाची पंगत लागले, भावाजी वाढायला आलेत खास.
विचारून वाढा, कारण काही लोक टाकतात पण गडबड होते ना.
मग गळ्यात बांधून टाकलं.
हा.
हां मी नाही टाकणार.
यस, चला चिकन आणि भात जेवण घेऊया पटापट. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे आणि आता परतीचा प्रवास आहे. सगळ्यांची लगबग सुरू आहे, बॅगा वगैरे घ्यायच्या, गाडी रेडी आहे, गाडी पकडून आपल्याला मुंबई गाठायची आहे. तर चला मंडळी, हा ओव्हरऑल प्रचितगडावरून आपण खाली उतरल्याचा हा व्हिडिओ होता आणि इथे अंतरवली गावामध्ये येऊन जेवण उरकलं आहे. तर चला आता मुंबईचा प्रवास आहे, तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया!
उंदीर मामा की
हर हर
छत्रपती शिवाजी महाराज की कर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की।
जय! जय!